घराला आणि शेताचं नुकसान होणार नाही याची 100% खबरदारी घेतो.
आप्पा, अशा हिशोबाला शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेले, काही शेतकऱ्यांचं तर 5 ते 6 फुटापर्यंत मातीसहित शेत वाहून गेले, मग त्यांना पंचनामा करताना कोणत्या हिशोबाने?
तर याच्यात कृषी विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल, यांच्या 2-3 टाईपचे पंचनामे असतात. जर पिकाचं नुकसान झालेलं असेल तर त्या पद्धतीचा पंचनामा होतो. जर ती जमीन वाहून गेली असेल तर त्या खरड्याचा पंचनामा होतो. एकाही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही. त्याच्या झालेल्या नुकसानीला 100% कायद्याने पंचनामा करून नुकसान भरपाई दिली जाईल, तेही तातडीने दिली जाईल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
पाचोरा तालुक्यामध्ये सकाळी 10-10:30च्या दरम्यान आज अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाली म्हणजे ढगफुटी झाली आणि ती इतक्या मोठ्या प्रमाणात झाली की अगदी काही वेळामध्ये संपूर्ण गावामध्ये पाणी शिरलं. 2-2, 3-3 फुटापर्यंत सगळ्या घरांमध्ये त्या ठिकाणी 200-300 घरामध्ये या ठिकाणी पाणी होतं आणि त्यामुळे खूप <clears throat> लोकांना धावपळ झाली, गाव सोडून पळावं लागलं बाहेर. सगळ्यांचे सगळं घरं ओली झालेली आहेत, सामान ओले झालेले आहेत, काही गाड्या तिथे राहून गेल्या, मोटरसायकल त्या पाण्याखाली आहेत आणि खूप मोठं नुकसान गावकऱ्यांचं झालं आहे. आजूबाजूची शेतीसुद्धा अतिशय खरडून वाहून गेलेली आहे. मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये तहसीलदार त्या ठिकाणी आहेत, स्थानिक आमदार त्या ठिकाणी आहेत, कार्यकर्ते आमचे त्या ठिकाणी आहेत, ते काळजी घेत आहेत. मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी मी सकाळपासून कार्यक्रमात सोबत होतो, त्यामुळे लगेच तिथे तहसीलदारांना तातडीने पाठवण्यात आलं आणि जी काही नियमानुसार मदत असेल ती तात्काळ तातडीची मदत देण्यासंदर्भामध्ये सूचना आम्ही तहसीलदारांना, तिथल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत.